चोपड्यात मशीनच्या साह्यानं हरभरा काढणीला सुरुवात. चोपडा तालुक्यातील यावर्षी मोठ्या प्रमाणावर हरभरा लागवड झाली आहे. लवकर लागवड केलेला हरभरा आता वाळलेला असल्यानं शेतातील हरभरा मजुरांच्या साह्यानं कापणी झाल्यानंतर काही दिवस शेतातच सुकवण्यासाठी पडू द्यावा लागतो. त्यानंतर काही दिवसांनी कापलेला हरभरा गोळा करण्यात येतो. गोळा केलेला हरभरा मशीनच्या साह्याने काढला जातो. हरभरा काढणी झाल्यावर काढलेला हरभरा मार्केटमध्ये विक्रीसाठी शेतकरी घेऊन जात असतो. यावर्षी चोपडा तालुक्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला असल्यानं कापसाचं उत्पन्न जास्त प्रमाणात झालं नाही. त्यामुळे रब्बीच्या हंगामाकडे शेतकऱ्यांचं संपूर्ण लक्ष लागलंय. परंतु गेल्या वर्षापेक्षा यावर्षी हरभऱ्याला कमी भाव मिळत असल्यानं शेतकरी चिंतेत सापडलाय. गेल्या वर्षी ज्या हरभऱ्याला 10,000 रुपयांपर्यंत भाव होता त्या हरभऱ्याला यावर्षी 8,000च्या आतच भाव आहेत. भाव कमी मिळाल्यानं शेतकरी चिंतेत सापडायला लागलाय.
कसं काय कशी प्रोसिजर कशी आहे याचा काढणीपर्यंतची?
आपल्या शेतातला जो हरभरा आहे, आधी शेतकरी जो असतो तो कोरडवाहू आणि बागायत असे दोन प्रकार असतात. कोरडवाहू हरभरे जवळपास आता सर्वांचे कापणीला आले आहेत आणि काही जे आहेत आधीचे ते निघत आहे, म्हणजे त्यांचं प्रोसेसिंग चालू आहे, फिनिशिंगला आहेत ते मार्केटला जाण्यासाठी. आधी आपल्याला हे जे आहे आधी कापणी पिवळा होतो आधी प्लॉट, त्याचं मॉइश्चर कमी झालं की कापून ठेवावा लागतो. त्याच्यात आपण गोळा करतात ते मजूर लोक जे असतात त्याचा हिशोब बिघ्याप्रमाणे असतो. बिघ्याप्रमाणे ते कापणीचे पैसे आकारले जातात ते शेतकऱ्याकडून. कापून ठेवल्यानंतर 8-10 दिवसात अजून परत त्याचं मॉइश्चर कमी करण्यासाठी त्याला जो आहे पूर्णपणे वाढण्यासाठी ठेवलेला असतो. नंतर मग गोळा केला जातो. गोळा केल्यानंतर मग ते मशीनच्या सहाय्याने काढला की तसंच ते ट्रॉलीच्या ट्रॉली त्यांनी समजा जर स्वतःची असली शेतकऱ्याची तर ठीक, नाही तर भाड्याने ट्रॉली ट्रॅक्टर घेऊन निलावासाठी जातो. पण गेल्या वर्षापेक्षा जो भाव आहे या वर्षाचा तो समाधानकारक नाही म्हणता येणार, कारण की मागच्या वर्षी जवळपास 8पर्यंत व्हिटूला भाव होता आणि मध्यंतरी असा भाव वाढला होता की 10पर्यंत जरी शेतकऱ्यांनी दिलेले आहेत बहुतेक, पण तो भाव टिकला नाही, पण तरी 8-8.5चा भाव टिकून होता शेवटपर्यंत. यावर्षी सुरुवातच 7,000पासून झालेली आहे. आता तर समजा माझ्या मते माझ्या माहितीप्रमाणे भाव 7पेक्षाही कमी झालेला आहे आणि शेतकऱ्याला परवडण्याजोगं म्हटलं म्हणजे आशेचं पीक होतं हे. पावसाळा जास्त झाल्यामुळे जे कापसाचं पीक होतं बहुतेक शेतकऱ्यांचं पहिलं पीक जे आहे पावसाळी ते हंगाम डब गेला होता. पण याच्यावर आशा होती, पण मग शासनाने लक्ष घालायला पाहिजे थोडंसं की शेतकऱ्याला भाव आयात न करता इथे जे उत्पन्न काढताय शेतकरी त्यांनाच जर भाव भेटला तर शेतकऱ्याला कर्जमाफीचीही गरज नाही. जर शेतकऱ्याच्या मालाला जर आपण भाव दिला तर गव्हर्नमेंटने.
बरोबर.
तर विषय असा असतो की आशेचं पीक होतं, दुसरं जे होतं हिवाळी, पण त्यालाही विक्री दरवर्षापेक्षा आहे कमी, पण भाव पण नाही आहे ना तेवढा जेवढा पाहिजे तेवढा समाधानकारक.
भाव
तर हां, मजुरी जास्त लागते आणि जो खर्च लागलेला असतो, ज्या आशेने शेतकरी ज्या उमेदीने खर्च लावतो तो खर्च निघाला नाही ना, तर कुठेतरी शेतकरी म्हणजे निराश होतो.
मजुरही जास्त लागत, निराश होतो.
त्याची उमेद जी राहते पुढच्या पिकासाठीची ती कुठेतरी कमी होते. मग जेणेकरून कसं होतं, शेतकरी आत्महत्या, कर्ज काढून जे पैसा लावलेला असतो, कोरडवाहू जमिनी होत आहे दिवसेंदिवस आणि खतांच्या रासायनिक खतांमुळे नापिकी होत चालते. तर शेतकऱ्यांना कसं उत्पन्न घटतं आहे, भाव नाही आहे पिकाला, तर काय होतं, आणि कृषीप्रधान देश म्हटला जातो आपला, त्या हिशोबाने जर समजा शासनाने जर लक्ष घातलं तर बरं राहतं. जर उत्पन्न कमी राहिलं, भाव चांगला राहता, तर शेतकऱ्याचा ताळमेळ बसून जातो.
किती होता आपला संपूर्ण हरभरा?
आपला जवळपास 6 बिघ्याचा प्लॉट आहे.
अच्छा.
6 बिघ्यामध्ये आता कोरडवाहू असल्यामुळे बघू आता उत्पन्न कशा पद्धतीने, त्याच्यानुसार रास ठरवली जाते वजनाप्रमाणे की बुवा बिघ्याला किती झाला बुवा, त्या हिशोबाने त्याचं गणित निघतं.
जास्त मग जो लागलेला खर्च आहे तो निघेल काय हा जो भाव चालू आहे आता मार्केटला?
शेतकऱ्याला जी ते हातात सर्व खर्च काढून त्याची स्वतःची अंग मेहनत करून 10-20 हजार रुपये हातात राहतील बिघ्याप्रमाणे. 6 बिघा आहे, 60,000 रुपये हातात सरळ, असा माझा या वर्षाचा अंदाज आहे.
अंदाजे जर भाव वाढ जास्त
जर भाव राहिला असता समजा 6 बिघ्याचा 20,000 प्रमाणे 1,20,000 रुपये शेतकऱ्याला हातात राहिले असते, असा या 6 बिघ्याच्या हिशोबाने अंदाज आहे माझा अंदाजित. कारण काय आहे, यावर्षी ज्या हिशोबाने आता येलो मोजॅक म्हणून आलं व्हायरस आलेला दिसतोय, जे माल तयार होणार होता 8-10 दिवसानंतर तो आजच तयार होऊन जातोय. म्हणजे ते दाण्याची जी क्षमता होती वाढण्याची किंवा झाडाची जी पोसण्याची क्षमता होती ती कमी होऊन गेली यावर्षी.
कमी होऊन गेले. ओके.
त्यामुळे थोडंसं नाराजीचं वातावरण भावामुळे शेतकऱ्यांमध्ये खूप आहे. शासनाने याच्यात लक्ष घालायला पाहिजे, एवढीच मागणी आहे.
ओके. काय नाव दादा आपलं?
माझं नाव रोहित दिलीप पाटील, गरताळ, तालुका चोपडा.
ओके.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.